नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर किती छान बाळ आहे बघा, गोंडस. तर त्याला कोणी बोलत नाही म्हणतो, स्वतः एकटाच बोलत आहे. तर लहान मुलांना जेवढं बोलत गेलं तेवढं ती बोलत जातात. तर खरंच लहान मुलांशी बोला आणि एवढं छान गोंडस बाळ आहे, तर याच्या संग तर कोणीही बोलल. तर जेवढं बाळाशी बोललं तेवढं बाळ बोलण्याचा प्रयत्न करते, पण हा बाळ बोलण्याचा प्रयत्न करते, पण याच्यासोबत कोणी बोलायला नाही याची मम्मी पप्पा. तर तुम्हाला काय वाटतं, जेवढं लहान बाळाशी बोललं तेवढं बोलतात का नाही? नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.